लोकसभा इलेक्शनच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या सुसंवाद बैठकीचे आपले नेते आदरणीय धीरज भैया, आमच्या Latur जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण साहेब, मंचावर उपस्थित विशालजी पाटील साहेब, रंगनाथ माने साहेब, अमोल दिवटेजी, महादेवजी, संपतराव जाधव साहेब, महादेव शिंदे साहेब, महादेव जगदाळे साहेब, शंकर सोनपेटकर साहेब, शंकर सगर साहेब, उपस्थित इतर पदाधिकारी, नेते आणि बंधूंनो, आपली लोकसभा Latur लोकसभा मतदारसंघातील इलेक्शन 7 मे दिवशी कंडक्ट करण्यात येत आहे. लोकसभेच्या तिसऱ्या फेजमध्ये आपल्या मतदारसंघातील मतदान आपणाला करून घ्यायचं आहे. 7 मे ही तारीख आहे. आपला फॉर्म 12 तारखे दिवशी भरायचा आहे. ह्या सर्व प्रोसेससाठी आदरणीय आपले नेते अमितजी देशमुख साहेबांच्या सूचनेनुसार आपण ह्या सुसंवाद बैठकीचं आयोजन प्रत्येक जिल्हा परिषद पंचायत समिती गटापर्यंत घेऊन जात आहोत. त्या बैठकीच्या निमित्तानं तुमचा आणि माझा परिचय व्हावा, तुमचा उमेदवार तुम्हाला समजावा आणि ही जी फेरी आहे ही फेरी 12 तारखेपर्यंत पूर्ण आपल्या मतदारसंघात करायची आहे. त्यामुळं आम्ही पळतीवरच हा कार्यक्रम म्हणजे प्रत्येक ठिकाणी घेत आहोत. धावत्या भेटी का होईना पण प्रत्येक ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपणाला माहिती आहे की लोकसभा निवडणूक ही खूप मतदारसंघ खूप मोठा आहे. मतदारसंघ खूप मोठा असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी उमेदवार किंवा नेते पोहोचणं शक्य नाही आणि तिथल्या कार्यकर्त्यांना उमेदवार जर माहीत नसेल, तिथल्या कार्यकर्त्यांना जर परिचय नसेल किंवा भेट झालेली नसेल कधीच, तर त्यांना एक प्रकारचं ऊर्जा देण्यासाठी म्हणून एकदा भेट झाल्यानंतर ऊर्जा मिळत असते, ऊर्जेतून आपण सगळेजण मिळून काम करण्याची प्रेरणा मिळत असते आणि त्या अनुषंगाने ह्या भेटीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मित्र हो, मी मागच्या 26 वर्षापासून तुमच्या सर्वांच्या साठी Latur मध्ये नेत्रसेवेच्या रूपानं उपलब्ध आहे. तुमच्या परिसरातील बरेच रुग्ण ह्या माझ्या सोबत जुळलेले आहेत आणि हे करत असताना मी मागच्या 26 वर्षापासून तुमच्याशी 24/7 जुळलेलो आहे, कनेक्ट आहे माझं. मी एक ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं माझ्या रुग्णामध्ये सुद्धा ग्रामीण भागातील रुग्ण खूप आहेत. त्यामुळं ह्या ग्रामीण भागातील प्रश्न चांगल्या पद्धतीनं मी समजू शकतो, त्यांच्या अडचणी चांगल्या पद्धतीनं समजू शकतो. प्रश्न खूप आहेत, ह्या प्रश्नाला आपणाला नक्कीच लढा देण्यासाठी वाचा फोडायची आहे, त्याच्यासाठी आपणाला झगडायचं आहे. आपणाला जेवढं काही पदरात त्या निमित्तानं पाडून घेता येईल ते पाडून घ्यायचं आहे आणि त्यासाठी म्हणून मला तुमची साथ हवी आहे. हे करत असताना आपणाला एक काँग्रेसच्या उज्ज्वल परंपरेचा वारसा मिळालेला आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, ह्या सगळ्यांची जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपणाला लढायचं आहे. आणि हे लढत असताना आपणाला आपली उज्ज्वल परंपरा काँग्रेसनं जी घालून दिलेली आहे, Latur च्या राजकारणातील जे दिग्गज आपले नेते आहेत, आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आपले सगळ्यांचे युवा नेते आदरणीय अमितजी देशमुख साहेब असतील, धीरज भैया असतील आणि आपल्या मित्रपक्षांचे इतर सगळे जे नेते आहेत ते सुद्धा असतील. ह्या सगळ्यांनी एक चांगली उज्ज्वल परंपरा Latur च्या राजकारणाला दिलेली आहे आणि त्या उज्ज्वल राजकारणाच्या परंपरेचाच आपणाला इतिहास सोबत घेऊन भविष्यात सुद्धा त्याच पद्धतीनं आपणाला हे राजकारण कमी आणि समाजकारण जास्त ह्या पद्धतीनंच आपणाला काम करायचं आहे. आणि हे करत असताना आपल्या सगळ्या प्रश्नाची आपणाला जितक्या चांगल्या पद्धतीनं निराकरण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्यासाठी मी तुम्हाला अभिवचन देतो. आपण आपल्या कामातून, आपण आपल्या उपस्थितीतून हे सगळ्यांना नेहमीच जाणवून देऊया की आपण चांगलं काम करून आपल्या दिलेल्या मताचा सन्मान आपण चांगल्या पद्धतीनं करूया. आपणाला माहिती आहे मागच्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं मागचं सरकार येऊन गेलं, त्याचे निवडून दिलेले उमेदवार आपल्या परिसरात किती आले, आपल्या प्रश्नांची किती प्रमाणात सोडवणूक झाली, आपले प्रश्न किती मांडले गेले, ह्या गोष्टीचा तुम्हाला मी इतिहास सांगायची गरज नाही आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी जाणता आणि हे आता आपणाला बदलायचं आहे.
मागं जे झालंय ते झालंय, पण आता ह्या वेळेस ते होऊ द्यायचं नाही. त्यामुळं आदरणीय अमितजी देशमुख साहेबाचे हात बळकट करण्यासाठी आपणा सगळ्यांना लढायचं आहे. आज Latur च्या लोकसभेची जागा आपण जर निवडून दिली तर आपल्या नेत्याला ताटमानेनी महाराष्ट्रभर फिरता येईल. महाराष्ट्राचे उगवतं नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांना लढायचं आहे. आपण सगळ्यांना ह्या इलेक्शनमध्ये दाखवून द्यायचं आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. भैयासाहेब तुम्ही पुढे व्हा, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. ही सगळं करत असताना आपणाला सोबत आपल्या महाविकास आघाडीतील इतर नेते, कार्यकर्ते ह्या सगळ्यांना घेऊन हे काम करायचं आहे. आणि येत्या 7 तारखे दिवशी आपणाला काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर बटन मॅक्झिमम लोकांना दाबायला प्रवृत्त करून ही लोकसभा आपणाला प्रचंड बहुमताने जिंकायची आहे. एवढं मी त्यासाठी तुमचे आशीर्वाद मागण्यासाठी मी आलेलो आहे. तुम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदानाच्या रूपात मला आशीर्वाद द्याल अशी मला अपेक्षा आहे. हे करत असताना माझी सगळ्यांना काम करणाऱ्या, फील्डवर काम करणाऱ्या सगळ्यांना एक विनंती आहे, स्वतःची पण काळजी घ्या, कारण ऊन खूप आहे. इलेक्शन 7 तारखेला आहे, आत्ताच एवढं ऊन आहे, 7 तारखेला अजून जास्त ऊन राहील. मॅक्झिमम मतदान सकाळच्या आणि संध्याकाळच्या टप्प्यात करून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे उन्हामध्ये तुम्हाला पण त्रास होणार नाही. स्वतःची काळजी घेऊन आपल्याला हे सगळं करायचं आहे. आणि ही काळजी घेऊन करत असताना जितकं जास्तीत जास्त आपण करू शकू त्याचा प्रत्येकाने जर प्रामाणिक प्रयत्न केला तर आपलं यश निश्चित आहे. आपण लढू आणि जिंकू एवढा भरोसा देऊन तुम्हाला मी माझे 2 शब्द संपवतो. मी तुमच्यासाठी 24/7 आतापर्यंत जसा उपलब्ध होतो तसाच उपलब्ध यापुढेही राहीन असं अभिवचन देतो. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचं अभिवचन देतो. आणि आदरणीय आपले नेते शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय अमितजी देशमुख साहेब असतील आणि आदरणीय धीरज भैया असतील आणि सगळे युती पक्षाचे जे इतर नेते आहेत ह्या सगळ्यांना सोबत घेऊन आपले प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्याचं अभिवचन देऊन मी माझी रजा घेतो. धन्यवाद. आपण सर्वजण एवढ्या उन्हामध्ये इथं उपस्थित राहिलात. इथल्या संयोजकांनी ही जी मीटिंग अरेंज केली त्यांचेही सगळ्यांचे आभार मानतो, तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि रजा घेतो. Thank you.